त्याच्यावर शेंडाळी आहे. ते आता उपडलेला कोणा?
माती.
त्याच्यावर बघा वर शेंडाळी आहे.
नॉन बीटी आहे का मग आता?
हे नॉन बीटी आहे, काढून टाका. काढू वाटत नसेल तर असं डायरेक्ट मोडून टाका.
नाही, काढूनच टाकू ना.
एवढं झालं तर माझी हिंमत होऊन नाही राहिली.
तेच तर आता. या ना अनुभव.
हो, मी पण फुल पाती आहे. फुल पण आहे. पण वळकू येऊन नाही राहिला. मग आता आपण कसं वाटतं?
पाती म्हटलं.
मोडतेच बाकी.
तिला आळी राहते ना.
अच्छा, म्हणजे अळ्याचा
याने ऍसिपेट घेतल्यामुळे आळीचा प्रादुर्भाव नाही याच्या शेतात.
ऍसिपेट तिन्ही स्प्रे मध्ये आहे.
हा, त्याच्यामुळे आळी नाही तुमच्या शेतात.
ऍसिपेट.
ऍसिपेट आळी खतम कीटकनाशक आहे ना आळी.
अळीचं कोणतंच नाही मारलं.
आता बघा, हे वरून आपल्याला एकदम काय दिसते, क्लीन दिसते. आपल्याला सांगते ना कृषी विद्यापीठ सांगते ना, बोंडाळी बोंडाळी. आता बघा, याच्यात कुठं आळी आहे तर नाही, मधातून गेले, सोडलंय.
सोडलं.
आळीचं काय काम राहते? आळी नाही का सरकेमधील गर खाते. आळीमुळे काय बोंड सडत नसते. जसं आपल्याला सांगते की ना, आता हे आता काय सांगायला आपल्याला सध्या 2 तारखेला अमावस्या आहे. मुख्य रोग काय आहे? बोंडसड आहे. आता बघा, याच्यामध्ये आळी आहे का कुठं?
नाही, अडीच नाही.
आहे? हे मधातून सडलं ना, वरून आपल्याला क्लीन दिसते की नाही? आता हे सडलं समजा, जसं एखादं तुमच्या शेतामध्ये आपण टिफिन नेऊन ठेवलं, त्याच्यात पॅक करून ठेवलं आणि 4-5 दिवसात जर आपण त्याला नेऊन ते डब्बा उघडला, त्याच्यात आळ्या दिसतात आपल्याला. त्याच्यात काय पतंग जाऊन अंडी नाही टाकत, पण ते बॅक्टेरियाची आळी होय. तसं याच्यात आळी येते 8 दिवसाला तुमच्या शेतात. आणि आता हे जे आपल्याला पेपरला आले की नाही, बोंड आळी आली, सावध राहा, एक औषधी करा, सतर्क राहा, तर हे याच्यामध्ये आपल्याला 15 दिवसात आळी दिसते, त्याला आपण बोंडाळी म्हणतो. जसं की आता या साईडनं एक पाकळी दोन पाकळी फुटतच नाही, किडेल निघते. तर याच्यावर संशोधन होणं महत्वाचं आहे. याच्यासाठी आपण ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन फवारणीमध्ये सांगतो, पण हे तात्पुरता विलाज झाला. जर तुमची जमीन काळी असेल किंवा तुमच्या शेतामध्ये काळ्या मातीचं प्रमाण लई असेल किंवा जमीन चिबाड असेल, तर अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव 100% येते, कंट्रोल होणार नाही काळ्या जमिनीमध्ये. या उलट जर तुम्ही पाणी दिलं नाही पोळ्यानंतर किंवा पोळ्यानंतर कदाचित पाऊस पडला नाही, तर अशा ठिकाणी याचा प्रादुर्भाव येत नाही, कमी होऊन आळीचं रूपांतर होते. आपल्याला सांगितलं जाते की नाही? तर मग आपण समजू ते जे विद्यापीठ म्हणाले ते मान्य करू आपण. मग आता जेव्हा पतंग येते, पतंगाला आपल्या माहित राहते की तुमचं शेत कोरडवाहू आहे आणि साईडचं बाग आहे, ते त्याला ओळखू येते का?
नाही, त्याला कसं ओळखू?
नाही. मग त्यांना अंडी तर दोन्हीकडे टाकायला पाहिजेत ना.
हो.
मग या 2-3 वर्षात कोरडवामध्ये लोकांना कापस व्हायले आणि बागायतीमध्ये कापस होईन झाले, याचं कारण काय? हे बॅक्टेरिया आहे, बोंडसड आहे, ज्याला आपण बोंडाळी म्हणतो.
म्हणजे फक्त दिशाभूल झाली.
हा, दिशा. जसं तुम्हाला नॉन बीटी ओळखू येते का? हा. या बीटीमध्ये जीन्स असल्यामुळे 90 दिवस याच्यावर आळी येत नाही, पण सुरुवातीला जी आळी आपल्याला दिसते की नाही, ते नॉन बीटीवर येते. जसं आता तुम्हाला इथं आळी दिसली, तुम्ही पळत जाता दुकानदारापाशी, माझ्या शेतात बोंडाळी आली म्हणतो, मग ते डेनिटॉल दे, भारी भारीचे औषधी दे. हे नॉन बीटीवर आळी येते सुरुवातीला 90 दिवस, 90 दिवसाच्या आत, आणि याच्यानंतर 90 दिवसाच्या नंतर याच्यावर आळी येते. आता जर याच्यावर आळी आली तर याच्यामध्ये प्रोटीन आहे, याला डंग जरी मारला ना तरी आळी उपाशी राहून मरून जाते, कारण त्याच्यात जीन्स आहे, प्रोटीन आहे याच्यामध्ये. पण नॉन बीटीवर आळी जीन्स नसते, त्याच्यामुळे आळी आपल्याला दिसते. ती एकी होणार नाही शेतकऱ्याची तोपर्यंत आपल्याला उपायच नाही.
होणार नाही तोपर्यंत याच्यावर उपायच नाही.